केली बघा हेकडची मोठी भीत बघा, दंड्या दंड्या भीत आहे ह्याकडेच त्याकडेच. वरची निमी अर्ध्यात आले होत बघा, माल हाणून झाला, फिनिशिंग करायचे. मिस्त्री वर कुंबीव गेले तर एका गड्यान दांडी मारली तरी गडी काल गेला आणि पशारा झाला सांगू तर आलाच नाही बघा. काय करायचं आहे ओय मिस्त्री, कोणी टाक लावला गाड्याला भावाला? गडी फोनच उचला, गडी लंपास तकडच. 2-3 दिवस केलं रिटर्न काम आणि गायबच झाला बघा. आता ही आज दोघ जण जायची बघा, ही दोघं ती दोघ जण आहे ती मावशी. खालनं उची उची पार झालं, ही खाली पोती भरून ठेवली बघा ही. तसल्या खडीची पोती भरली वाळूची खडीची आणि त्याच्यावर माल देते ती. पट्टी पट्टी काढा म्हणा मिस्त्रीला, नुसती बघून वाकून शेड्यात ना.
ते दुसरं मिस्त्री कुठे गेलं?
ते मिस्त्री गेलं.
कोणतं मिस्त्री पाहिजे? पत्रवालं मिस्त्री नाही तर.
असते रे.
दोघं जण पाहिजे.
शेड मध्ये बसले असतील, विचार त्यासनी. अरे का पोराने खेळ लावलाय बघ, पोराने निर्माण असलाय बघ बाहेर किती. हात धुतो पाणी, हात धु. या इथं, इथं या, या इथं पाणी घालतो मला नळीचं. पोरं एक लय टकोऱ्याला नुसता ताप झालाय सारखं. तुम्हाला सांगतो, ध्यान द्यायला लागते त्यांच्यावनी. या इकडे पडचाल तुझं पत्रा बित्रा कापाल, पत्र्यावर येऊ नका. इथं माल करायचा चालू आहे बघा. इथनं माल पास हे आहे, काय म्हणते ती?
घे चालू आहे.
घ्यायचं चालू आहे.
पाडवून छपलंय.
हा.
पाड म्हणा, डबल टिबल म्हणा आपल्या मागं.
भीतच उंची आहे तर 13-14 फूट भीत उंची आहे खालनं. फाउंडेशन पासून 13-14 फूट भिंत आहे. ही ही मागची बाजू आहे बघा. इथनं जी चालू होती ती पुढे एंड होती तिकडं. लांबडी आहे, लांबडी भीत आहे नुसती.
30-32 फूट आहे म्हणा.
32 फूट आहे. लगान की कान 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 कान.
ए चिवळे का कर चिवळे तू?
तिला खेळ लावला नसता पाण्याचा.
उन्हा पोर तापलीत पोर आमची काल.
होय.
हा, उन्हानं.
कुठे झालं गायब ती मिस्त्री?
खाली उतरते.
खाली का बरं उतारलं?
चालेल, माल कुठं?
मग हे ह्याच्या वर कोंबीला.
जायचं की. शिज असे वर वर कुबेल आहे. शिज शिज का कुठे?
होय, ह्याचे फिनिशिंग करून वर घ्या.
हा.
मायंदाळा आज तर ऊन पडलं या, अफाट ऊन पडलंय आज बघा. लय बेकार ऊन आहे आज. बॅलर इथं भरायला लावलाय बघा पाणी, मोटर चालू करून सोडली आहे.
पाणी मारलं बघा आताच मी, गार वाटतंय. इकडच्या बांधकामाकडे आलं का गार वाटतंय. पोरानो काय करताय का नो? कसा दिसतोय आपला हॉल? हॉल जबरदस्त आहे ना हॉल. उंची बिंची भरपूर आहे का? हिथं दगडाची भिंत होती. कसं झालाय दगडाची भिंतीला प्लास्टर नक्की सांगा बा. ही दगडाची भिंत होती. वाटतंय कुठं हाय का दगड दिसतंय कुठं? सगळं क्लीन करून टाकलंय. सकाळी 2 वेळा पाणी हाणलंय ह्याला, अजून एकदा हाणलंय. आतलं लय वाळत नाही पण बाहेरचं प्लास्टर वाळतंय. आतल्या प्लास्टरला लय पाणी लागत नाही. बाहेर मिस्त्री काय उतरला खाली बे? होय. नाही नाही, प्या पाणी, प्या पाणी, प्या नाही उन्हाळा लागेल. आज बघा ते सचिन मिस्त्री नाही लय टकोरी झालंय. त्या बाकी असं न्याट पडतं या पोराने बघा घेतलं मोडलं बघा. हो काय रात्री पाहिजे नाही तर मिस्त्रीने कसलं केलं तर चौकडी पेशी मोडून टाकलं. आता डबल करावं लागतं या. लय काम पडलंय पेंडिंग. कोबा करायचा आहे. ही मायंदाल तुम्हाला सांगतो होय, राणा नांगराची पडली ती. ही हो काय, राणा हायशी ना राणा पडली नांगराची. निमार्दच नांगारले, निमार्द राहिले या. फरशी टाकून घ्यावं म्हणते 2 रोज, अजून 2 रोजाला पाणी मारावं. पाणी बसलं का 2 रोजांना हे करावं म्हणतोय. पाणी 2-3 दिवस मारलं का हे करायचं काय फरशी. आणि फरशी कसली टाकावं हे डोक्यात. मी तर म्हणतोय पांढरी टाकावं, हा पांढरी फरशी टाकावं म्हणतोय. तुमच्या मनानं कसं टाकू हॉलमध्ये फरशी कशी टाकू? हा माझं म्हणणं आहे 2 बाय 4ची, 4 बाय 2, 2.5 बाय 4 असते ती लांबडी फरशी टाका मग ती पांढरी एवढ्या हॉलमध्ये PUK हे करून घ्यायचं ते ना. मग खोल्या चाकपक चाकपक झाकपक दिसल्या पाहिजे त्या खोल्या चांगल्या दिसल्या तरच आहे बघा. आणि गार वाटतंय बरं का खिडकी बिडकी तुम्हाला सांगतो हे केल्यामुळं गार वाटतंय या एकदम.
इकडे अजून तयार व्हायला तर ती गार्डन नुसतं इकडे तयार करायचं याच्या कामात नाही का त्यांना काय?
का झालंय ग?
अहो ते मिस्त्री एक जण बसलंय आणि एक जणच करतंय.
आता मी काय करू मग?
ते पत्रे पटापटा ठोकून प्लास्टरला तिकड झाल्या कुठं लावायचं मिस्त्रीला?
ठोकाई म्हणाव पणा कना कना बसलाय कसा म्हणाव?
उन्हाचं सगळं आधीच भावाला सोडून आलं ते. बसले आता काय करायचं? एक जण देत
अगं मालकी राग येतो चहा बी दी त्यांना, चहा बोलून गोड बोलून काम करून घ्यायची असती ती.
आले आले तिला चहा, उन्हाचा चहा पिऊन का मरता काय? नाही, एक जण जातंय का बसून?
लाईट हाय गे
नाही.
गार चहा दे मग. ए पुन्हा त्यांना गार चहा देऊ का म्हणावं?
गाडच्या नाही तिकडं चाललं काय?
आणतो की जाऊन.
कसलं?
<laughs> मिस्त्रीचं नाव माहिती आहे म्हणायचा. कठीण झालं बरं का, 2-4 दिवसात कठीण झालं. 28 तारखेला कोण कोण येणार आहे वर श्रद्धाला आपल्या आईचे सांगा नक्की कमेंटमध्ये सांगा बघा कोण कोण येणार आहे. मी तर धरली 200-250 माणसं धरली, त्या माणसाचं जेवण बियोजन सगळं नियोजन केलंय. 200-250 माणसं धरली, गेल्या वर्षी 200 धरली होती, 250 झाली. गेल्या बाहेर 200 धरलं होतं, 250 200 धरलेली 250 झालेली. औंधा किती आता अजून काय नाही अंदाज लागला, पण सांगितले 200-250 माणसाचं गेल्या बाई होतं तेवढं सांगितले बघा. शिबीत कुठलं पदार्थ आहे बरं इकडं, कवतलं पाणी इकडं का पलीकडचं, बाबा पलीकडं प्लॅस्टर चालू आहे ते तिकडे यायला लागले. टेवालते टेवालते थोडक्यात टेवालते. मेंढर चालली बघा आमच्या घरापासून जावतो बरं का. भरला का नाही बॅलर?
दोघं जण आम्ही कधी उचला डोक्यावर पोताने.
आ
टोपी अशी डोक्यावर उचलून पोत. अच्छा तिथं का खाती ह्यात?
कुठं ह्या शिर्डी खाल्ली पक्ष बाबळ.
हा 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 तिच्या
अहो ते आता काय मुक जनावर आहे,
खाली खाली आता मी
खाल्ल्यावर आता खाल्लं.
तिला जायला कळलं आता मग आता पुढे गेलं ही मागं.
काल इथला गाणा काढला ते बरं झालं ना.
होय.
तर बघा मित्रांनो इकडं बघ घरा शेजारनी पूर्ण पोखरून काढलंय आणि एका जागेला इथं ढीग लावून ठेवलंय, इथून उचलायचा या. चालू आहे बघा आमचं असं नियोजन. आज लय भिंत आहे, दिवस मावळूस तर काही भिंत होत नाही बघा, मोठी दंड्या दंड्या भिंत असल्यामुळं.